डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे इंग्रजी खंड सहाचा मराठीत अनुवाद. उदाहरणादाखल महसुली घटकांचा उल्लेख करता येईल. महसुलाच्या निरनिराळ्या घटकांपैकी जमीन महसूल व सीमाशुल्क यांचा व्यवस्थित उपयोग करून घेतलेला नव्हता. त्यामुळे उत्पन्नात भर टाकण्याची त्यांची क्षमता वाया जात होती. सर्व प्रांतांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या दृष्टीने जमीन महसुलाची नियतकालीन निर्धारण पद्धत अंगीकारणे योग्य होते. परंतु सरकारने त्याऐवजी कायम निर्धारण पद्धत सुरू ठेवणेच श्रेयस्कर मानले. सीमाशुल्काबाबत तर सरकारचे धोरण भारताच्या दृष्टीने घातकच होते. या ठिकाणी सरकारने मुख्यतः ब्रिटिश उत्पादकांचे हित नजरेसमोर ठेवले. सीमाशुल्क लागू केल्याने भारतीय उत्पादनांना इंग्लिश उत्पादनांच्या स्पर्धेपासून संरक्षण मिळाले असते व सरकारला नेमके हेच नको होते. इसवी सन एकोणीसशे एकोणीसच्या सुधारणा कायद्याने प्रांतांमध्ये द्विदल राज्यपद्धती प्रस्थापित केली. ही एक अंशतः जबाबदार शासन पद्धत होती. यामध्ये प्रांताचा पूर्ण कारभार विधिमंडळाला उत्तरदायी अशा मंत्रिमंडळाच्या हाती न ठेवता काही भाग त्यांच्याकडे सोपविण्यात येत होता. अशा तऱ्हेचे शासन निकोप आर्थिक व्यवहारांची हमी देऊ शकत नाही, असे परखड मत डॉ. आंबेडकरांनी मांडले. सामूहिक जबाबदारीच्या तत्त्वाविरुद्ध जाणारी ही पद्धत एक चांगली शासन पद्धत ठरू शकत नाही आणि प्रशासन प्रणालीच जर चांगली नसेल तर वित्तप्रणाली कशी नीट असणार? मूलतः द्विदलशाही आणि बेबंदशाही यातील सीमारेषा अतिशय धूसर असते. डॉ. आंबेडकरांच्या मते सामूहिक जबाबदारी असलेले अविभाजित शासन हा एकमेव उपाय असून भारतासाठी तोच योग्य ठरला असता. कारण या पद्धतीत प्रांतांना आपला खर्च कमी करणे व कर उत्पन्न वाढविणे शक्य होऊन त्यातून त्यांचे वित्तव्यवहार निकोप व सुदृढ होणे शक्य होते. डॉ. आंबेडकरांच्या या प्रबंधातही त्यांची देशहिताची तळमळ स्पष्टपणे दिसून येते. सरकारच्या उत्पन्नात भर टाकणारे महत्त्वाचे साधन म्हणून सीमाशुल्काचा उल्लेख आजही केला जातो. रक्षणवादी धोरणे प्रबळ असण्याच्या त्या काळात विनाकारण सात्त्विक आव आणून सरकारने या साधनाचा पुरेसा वापर केला नाही. यामागील खरे कारण हे होते की सीमाशुल्क लागू केल्याने उद्योगांना संरक्षण मिळून ब्रिटिश मालाची पिछेहाट झाली असती.
इंग्रजांच्या या स्वार्थी धोरणाबद्दल डॉक्टर आंबेडकरांनी निर्भीडपणे लिहिले, ही गोष्ट सूर्यप्रकाशाइतकी स्पष्ट आहे की इंग्रज उत्पादकांचे हित महत्त्वाचे मानून भारताचे संपूर्ण धोरण आखण्यात येते. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.